नमस्कार, मी डॉक्टर योगेश पोतदार. श्रावण महिना चालू झालेला आहे. हा श्रावण महिना केवळ धार्मिक महत्त्वाचा नसून आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. शरीर शुद्धीसाठी हा महिना पवित्र मानला जातो. हिंदू पंचांगानुसार हा पाचवा महिना असून साधारणतः हा पावसाळ्यात येतो. या कालावधीमध्ये नैसर्गिकरित्या डिटॉक्स होण्याची प्रक्रिया सुरू होत असते. श्रावण महिन्यात आपण विशेषतः भगवान शंकराची पूजा करतो. धार्मिक कथानुसार समुद्र मंथनातून निघालेलं हलाहल विष भगवान शंकरांनी प्राशन केलं आणि जगाचं रक्षण केलं. त्यांच्या या त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या महिन्यामध्ये त्यांची पूजा आणि उपासना केली जाते. तर या पूजा आणि उपवासामुळं केवळ आत्मिक शुद्धी तर होत नाही, तर आपलं मनही शांत होत असतं. या कालावधीमध्ये बरेच लोक सात्विक आहार घेतात, म्हणजेच मांसाहार, बेकरी पदार्थ, तेलकट, शिळे अन्न असं पदार्थ टाळतात. तर याच्यामुळं शरीर आणि मन दोन्हीही शुद्ध होण्यासाठी मदत होत असतं. या महिन्यामध्ये शरीर शुद्धीकरणाचं जादा महत्त्व मानलं जातं आणि याच्या पाठीमागं काही वैज्ञानिक कारणंसुद्धा आहेत. जसं की पावसाळ्यामध्ये आर्द्रता वाढत असते, सूर्यप्रकाश कमी असतो आणि याचा परिणाम शरीराच्या पचन संस्थेवर झालेला असतो. पचनशक्ती मंदावलेली असते, त्यामुळं हलका आणि सहज पचणारा आहार घेणं आवश्यक असतं. त्यामुळेच उपवास आणि सात्विक आहार घेतल्यामुळं पचनसंस्थेला विश्रांती मिळते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यासाठी मदत होत असतं. तसेच या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये व्हायरस, बॅक्टेरिया यांचं प्रमाण जे आहे ते वेगानं वाढत असतं आणि मांसाहारसुद्धा लवकर खराब होत असतात. त्याच्यामुळेच संसर्गजन्य आजार किंवा फूड पॉयझनिंग होण्याचा चान्सेस या कालावधीमध्ये जास्ती असतात. त्यामुळेच मांसाहार घेण्यासाठी टाळायला या कालावधीमध्ये सांगितलं जातं. तसेच पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा आपली कमी होत असते. त्यामुळेच उपवास आणि सात्विक आहार घेतल्यामुळं पचनसंस्थेला विश्रांती मिळते आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शरीरामध्ये नवीन रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या पेशी तयार होतात आणि शरीर कोणत्याही रोगासाठी लढण्यासाठी तयार होत असतं. तसेच या कालावधीमध्ये बरेच जण पालेभाज्या न खाण्याचा सल्ला देतात, कारण पालेभाज्यांच्यावर माती आणि सूक्ष्मजंतूंचं प्रमाण जास्त असतं.
त्यामुळं त्याच्याऐवजी फळे आणि कंदमुळे आणि दूध असा सात्विक आहार घेऊन आपण शरीराला स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी मदत करतो. तसेच या कालावधीमध्ये धार्मिक विधी, ध्यान, जप, तप आणि श्रवण केल्यामुळं मनसुद्धा शांत राहत असतं. शरीराच्या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये मन शांत राहणं हे एक महत्त्वाची भूमिका बजावत असतं. त्याच्यामुळं आपण शरीराद्वारे जे काही कार्य करत आहोत ते कार्य अधिक प्रभावीपणे होण्यासाठी मदत होत असतं. तर श्रावण महिना हा केवळ धार्मिक विधी आणि परंपरांचा नसून शरीर आणि मनाला शुद्ध करण्याचा एक उत्तम काळ आहे. या कालावधीमध्ये आपण निसर्गाशी जुळवून घेतो, पचनसंस्थेला आराम देतो आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. म्हणूनच या कालावधीमध्ये केवळ उपवास आणि पूजाच नाही, तर आपल्या शरीराकडे सुद्धा विशेष लक्ष देऊया, सात्विक आहाराचं पालन करूया, आपल्या शरीराला डिटॉक्स करूया आणि एक आनंदी निरोगी जीवन जगण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.
ताण, चुकीचा आहार आणि प्रदूषित वातावरणामुळे आपल्या शरीरात विषारी घटक साठत आहेत. यामुळे थकवा, पोटाचे विकार, त्वचेच्या समस्या आणि अनेक आजार बळावतात. पण काळजी करू नका, यावर एक सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. शरीर शुद्धीकरण म्हणजेच detoxification. Potdar nature cure clinic, doctors colony, Gadhinglaj येथे आम्ही नैसर्गिक उपचारांनी मदत करतो. आमच्या विशेष डिटॉक्सिफिकेशन प्रोग्राममध्ये अनुभवी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली पंचकर्म, आहार आणि जीवनशैलीतील बदल यांचा समावेश आहे. निरोगी, उत्साही आणि आनंदी आयुष्यासाठी आजच पोटदार नेचर क्युअर क्लिनिकमध्ये संपर्क साधा. आपले शरीर आतून स्वच्छ ठेवा आणि एक नवीन ऊर्जा अनुभवा. संपर्क करा आजच. तुमच्या निरोगी आयुष्याची सुरुवात इथूनच.